आणि या पर्यटन दिनाच्या निमित्तानं नवीन काहीतरी शिकता येईल आणि आपल्या संस्कृतीची माहिती व्हावी हा देखील एक या पाठीमागे एक उद्देश असतो. pune जिल्ह्यातला JUNNAR तालुका हा पर्यटन तालुका म्हणून शासनानं जाहीर केलाय. निसर्ग संपत्तीनं नटलेला सह्याद्रीच्या कडे कपाऱ्यात असणारे शिवकालीन किल्ले हे देखील नेहमीच ट्रेकर्सचं आकर्षण ठरत असतात. इथे असणारी शेती समृद्ध आहे, त्यामुळेच इथे कृषी पर्यटन केंद्र पाहायला मिळतात. तर parashar krushi पर्यटन केंद्राची निर्मिती JUNNAR तालुक्यातील राजुरीमधल्या मनोज हाडवळे यांनी केली आहे. JUNNAR तालुका पर्यटन स्थळ होण्याच्या दृष्टिकोनातून देखील त्यांनी आता शासनाकडे पाठपुरावा केलाय. तर parashar krushi आणि संस्कृती पर्यटन केंद्राला भेट देऊन आपण त्यांच्याशी बातचीत केली आहे. आमच्या प्रतिनिधींनी, ती आपण पाहूयात.
मानवाच्या खरं तर मूलभूत गरजा अन्न, वस्त्र, निवारा. मात्र त्यामध्ये देखील आता अजून एक महत्त्वाची गरज म्हटलं तर वावगं ठरणार नाही आणि ती म्हणजे पर्यटन. कारण मानवाची जशी उत्क्रांती झाली त्या पद्धतीने मानवाला वेगवेगळे जी काही ठिकाणं आहेत त्याच्याबद्दल हे नेहमी आकर्षण राहिलेले आहे की ज्या ठिकाणी जाऊन आपण त्या ठिकाणाचा मागोवा घेऊ शकतो, तिथली ऊर्जा घेऊन आपण आयुष्यात पुढे जाऊ शकतो. अशा पद्धतीचंच पर्यटन असतं. पर्यटन केल्याने निश्चितच आपल्या बुद्धीमध्ये निश्चितच भर पडते, त्यासोबतच जी वेगवेगळी ठिकाणं असतात त्याच्यातून एक ऊर्जा निर्माण होते. आत्ता मी जिथे आलोय ते म्हणजे pune जिल्ह्यातल्या JUNNAR तालुक्यामधलं parashar krushi पर्यटन. या कृषी पर्यटनाचे जे प्रमुख आहेत मनोजजी हाडवळे, ते माझ्यासोबत आहेत. खरं तर यांनी खूप वर्षापूर्वी ही संकल्पना सुरू केली आणि ती रुजवली. केवळ त्यांनीच नाही तर कदाचित असंही म्हणता येईल की JUNNARला त्यांनी पर्यटनाची दिशाच दाखवली. काय सांगाल मला की आपण पहिल्यांदा ही सुरुवात कशी केली आणि एकूणच तुमचा हा प्रवास कसा सुरू झाला?
नमस्कार. आपण आता पराशरमध्ये आहोतच. 2011मध्ये खरं तर सुरू झाले हे आणि ते सुरू करताना असा वेगळा विचार नव्हता, पण आपल्याला एक आवड आहे आणि मातीशी काहीतरी कनेक्शन आहे म्हणून सुरू करायचं होतं. तर शेतकरी कुटुंबातला जन्म, शेतीचं शिक्षण आणि शेतीचंच पर्यटन करत असताना लोकांशी मातीची असलेली डिटॅचमेंट प्रकर्षाने जाणवत होते. म्हणजे आताही आपण ज्या फूड स्टोरीज करतो त्याच्यातून प्रकर्षाने जाणवतं की लोकांना आपण जे खातो त्याच्याविषयी कमालीची अनभिज्ञता आहे, ते बनतं कसं याच्याविषयीचं एक ठोकताळे आहेत आणि कॅज्युअल अप्रोच आहे, तर तो कुठंतरी निघावा यासाठी खरं तर पराशर आपण सुरू केलं होतं. आणि मागील 10-12 वर्षामध्ये जवळपास 23 देशातले लोक आपली ग्रामीण संस्कृती अनुभवून गेले आणि स्वतःला एनरिच करून गेले खऱ्या अर्थाने.
निश्चितच, पण याच्यामध्ये मी पाहिलं तर आता कृषी पर्यटनाच्या संदर्भात वेगवेगळे संदर्भ घेऊन लोक उतरतात.
बरोबर.
म्हणजे त्याच्यामध्ये तुम्ही पर्यावरण पूरक केलंय, म्हणजे पाठीमागच्या झोपड्या असतील किंवा इथला सगळा संपूर्ण जर परिसर पाहिला असेल तर सकाळ कशी रम्य होत असेल आणि एकूणच सगळं जे वातावरण आहे ते निश्चितच माणसाला एक हेल्दी आणि ऊर्जा देतं.
हो.
हे नक्की कसं बनवलं एकूण?
बघा, 10-12 वर्षापूर्वीचे जर फोटो तुम्ही बघितले तर हे कुसाळ होती, पडीत जागा होती. आता जो पक्ष्यांचा आवाज येतो, जवळपास 11 पक्ष्यांचं नेस्टिंग आम्ही बघितलंय आणि 35 एक पक्ष्यांचं स्पॉटिंग केलंय इथे. सकाळचे जे पारिजातकाचा सडा पडतो, पक्ष्यांच्या आवाजानेच बायोलॉजिकल क्लॉकने तुम्ही उठता खरं तर इथे. आणि इथे आल्यानंतर ज्या पॉझिटिव्ह वाईब्स तयार होतात ना या झाडांमुळे, तर त्या मनाला एक शांतता देतात. आणि खरं तर यावेळेचा पर्यटन दिनाची थीम सुद्धा पीस आणि टुरिझम अशीच आहे. तरी एक चांगलं कॉम्बिनेशन खरं तर इथं बनलंय आणि हे निसर्गाने घडवून आणलंय.
निश्चितच आता त्यांनी ज्या पद्धतीने सांगितलं की पर्यटन काय तर पीस ऑफ माइंड, म्हणजे मनाची शांतता जिथे मिळते अशा ठिकाणी जर आपण गेलो तर निश्चितच त्या पर्यटनाचा फायदा होतो. आणि आपण जेव्हा पर्यटनासाठी निघतो तेव्हा अशीच ठिकाणं पाहत असतो की ज्या ठिकाणी आपल्याला जाऊन अशा पद्धतीची मनशांती मिळेल. आणि निश्चितच आज पर्यटनाच्या दिनाच्या निमित्ताने प्रत्येक पर्यटकाला हे डोळ्यासमोर ठेवून चाललं पाहिजे की मला कुठे गेल्यानंतर एक नवीन ज्ञान प्राप्त होईल, त्यासोबतच ही मनाची शांती मिळेल. Avinash Pawar, NDTV Marathi, Junnar, Pune.